अबू आझमींनी मुजोरी करू नये, गोवंश हत्येवर कठोर कारवाई करू – महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा इशारा. नमस्कार, मी मीनाक्षी. महाराष्ट्रात गोहत्या प्रतिबंधक कायदा अस्तित्वात असताना गोवंश हत्या करण्याचा कोणताही प्रयत्न आमच्या सरकारकडून खपवून घेतला जाणार नाही, असा स्पष्ट इशारा भाजप प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिला आहे. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्या विधानावर अप्रत्यक्ष निशाणा साधत बावनकुळे म्हणाले की, अबू आझमींनी समाजात तेढ निर्माण होईल अशी मुजोरी करू नये. बावनकुळे पुढे म्हणाले, बकरी ईद साजरी करण्याला आमचा कोणताही विरोध नाही. मात्र गोवंश हत्या करून सण साजरा करण्याचा प्रयत्न झाला तर आमचे सरकार कठोर कारवाई करेल. काही ठिकाणी गायीच्या वासराची कत्तल करण्याचे प्रयत्न होत असल्याचे निदर्शनास आल्याचे सांगत त्यांनी याविरोधात अधिक कठोर पावले उचलण्याचा इशारा दिला. दरम्यान, बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर राज्यातील गुरांचे बाजार बंद ठेवण्याच्या गोसेवा आयोगाच्या पत्रावर वाद निर्माण झाला होता. समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांनी या निर्णयाला जोरदार विरोध केला होता. त्यांच्या मागणीची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे पत्र मागे घेण्यात आल्याचे जाहीर केले. रईस शेख यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे इतर मागण्याही मांडल्या. देवनार कत्तलखान्याचे शुल्क वर्षभरासाठी 20 रुपये करण्यात यावे, तसेच मुंबईतील मांस विक्रीची यंत्रणा पूर्व, पश्चिम आणि उपनगर अशा विकेंद्रित पद्धतीने विकसित करण्यात यावी, अशी विनंती त्यांनी केली. राज्यात सध्या गोवंश हत्या, धार्मिक भावना आणि सण साजरे करण्याच्या पद्धती यावरून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. कायदा सुव्यवस्था राखणे आणि सर्व धर्मीयांच्या भावना जपणे यामध्ये संतुलन राखण्याचे आव्हान सरकारसमोर आहे.